पंचायत समिती उत्तर सोलापूर शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा शिवदारे कॉलेज सोलापूर येथे अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने उत्साहात संपन्न झाला. शिक्षणाचे जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शिक्षणाचा वारसा घेऊन भारतातील अनेक राज्यकर्त्यांनी शिक्षणाची नौका पुढे घेऊन जाण्यासाठी आर्थिक परिश्रम केले. शिक्षण विभाग पंचायत समिती उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीने तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. शिक्षक हे भावी पिढी घडवण्याचे काम करत असतात. शिक्षकांच्या कार्याची, विविध उपक्रमांची दखल घेऊन तसेच शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रम ठेवण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे पोलीस उपनिरीक्षक विजय जाधव, शिवदारे कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर DS Sutrave, Shivdare English medium स्कूलच्या प्राचार्या पूजा वाजपेयी तसेच पंचायत समिती उत्तर सोलापूर शिक्षण विभागाचे गटविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, विस्तार अधिकारी बापूसाहेब जमादार यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला.
सहकारी मार्गदर्शक सन्माननीय निंबर्गी साहेब, आम्ही दोघेही परीक्षेत असताना या धावपळीमध्ये हा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी आम्हाला सर्व BRC team असू द्या किंवा तंत्रस्नेही शिक्षक या सर्वांनी खूप चांगली मदत केली, त्यामुळे त्या सर्वांचे मी आभार मानतो. सूत्रसंचालन संचालकावर बरंच काही कार्यक्रमाचं अवलंबून असतं. तर थोरबोले सर, अनिल थोरबोले सर आणि प्रिया धुमाळ मॅडम या दोघांचे मी आभार मानतो की आपण चांगल्या पद्धतीने कुठलाही बोर न होता आपण हा कार्यक्रम पार पडला. त्यामुळं सर्वांचा पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार मानतो. आपण ग्रुप पद्धतीने फोटो घेऊया. पहिल्यांदा सेवानिवृत्तांचा फोटो होईल, त्यानंतर आदर्श, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सहभाग आणि क्रीडा, अशा पद्धतीने आपण ग्रुप फोटो घेऊया. त्यानंतर आपण या ठिकाणी विराम करूया. धन्यवाद.